सातारा नगरपरिषदेत विषय समिती सभापती आणि स्थायी समिती सदस्यांची निवड. सातारा नगरपालिकेच्या श्री छत्रपती शिवाजी महाराज सभागृहात आज बुधवार दिनांक 11 फेब्रुवारी 2026 रोजी विषय समिती सभापती आणि स्थायी समिती सदस्यांच्या निवडी पार पडल्या. सभागृहात उत्साही वातावरणात विविध समित्यांच्या पदाधिकाऱ्यांची घोषणा करण्यात आली. यावेळी सार्वजनिक बांधकाम समितीच्या सभापतीपदी श्री खंदारे बाळासाहेब विठ्ठल यांची निवड करण्यात आली. स्वच्छता, वैद्यक आणि सार्वजनिक आरोग्य समितीच्या सभापतीपदी श्री जांभळे धनंजय बाजीराव यांची निवड झाली. नियोजन आणि विकास समितीच्या सभापतीपदी श्री शेडगे अशोक बाबूराव यांची नियुक्ती करण्यात आली. महिला व बालविकास समितीच्या सभापतीपदी सौ घोरपडे मोनिका रविराज यांची तर उपसभापतीपदी सौ सुजाता राजेंद्र गिरी गोसावी यांची निवड झाली. दुर्बल घटक विशेष कल्याणकारी समितीच्या सभापतीपदी श्री साठे संकेत संजय यांची निवड जाहीर झाली. शिक्षण, क्रीडा आणि सांस्कृतिक कार्य समितीच्या सभापतीपदी किर्दश शंकर दिगंबर यांची निवड झाली. तसेच स्थायी समिती सदस्य म्हणून सौ राजय महाडिक, सुजाता सागर, श्री भोसले जयवंत हनुमंत आणि श्री गोरे सूर्यकांत दगडू यांची निवड करण्यात आली. निवडीनंतर नगराध्यक्ष श्री अमोल मोहिते, उपनगराध्यक्ष श्री ॲडव्होकेट दत्तात्रय बनकर तसेच पीठासन अधिकारी तथा मुख्याधिकारी श्री अभिजित बापट यांनी सर्व नवनियुक्त सभापती आणि सदस्यांचं स्वागत करून त्यांना शुभेच्छा दिल्या. नगर परिषद कारभार अधिक कार्यक्षम आणि लोकाभिमुख करण्यासाठी सर्वांनी समन्वयाने काम करण्याचं आवाहन यावेळी करण्यात आलं.
कार्य समिती सभापती कीर्तन शंकर दिगंबर. संकेत साठे, दुर्बल घटक कल्याणकारी विशेष समितीचे सभापती यांचा सत्कार होत आहे. सार्वजनिक आरोग्य समितीचे सभापती मान्य जांभळे धनंजय बाजीराव यांचा सत्कार.
ओके.
सुजाता राजे महाडिक मॅडम यांचा सत्कार होत आहे.
ओके.
नामनिर्देशित सदस्य जयवंत भोसले यांचा सत्कार होत आहे. राजू उर्फ सूर्यकांत दगडू मोरे यांचा सत्कार होत आहे.
भारतीय जनता पार्टीचा.
ओके.
बाळासाहेब, ओके. अभिनंदन तुमचं. समोर बघा एकदा. आता येतो ऑफिस वर्षभर. खालची ऑफिस, बाकी ऑफिस.
पाठवतो व्हिडिओ तुला संध्याकाळपर्यंत.
हा.
आहे आहे आहे.
बनकर साहेब.
येस.
दोन घ्या. या, वहिनी या तुम्ही. या आम्ही बाहेर. या इकडं.
एक मिनिट.
हो बनकर साहेब.
पेढा द्या, पेढा द्या बनकर साहेब.
हो,
बनकर साहेब हात लावा.
अभिनंदन.
अभिनंदन.
चला.
अभिनंदन.
अभिनंदन, शुभेच्छा.
तुम्हाला तुमचं पण अभिनंदन.
बसा आता. माहिती आहे तुम्ही बरोबर दोघं लढता इलेक्शन माहिती आहे.
Okay okay.
चला, शुभेच्छा.
अध्यक्ष, तुमच्यासाठी पण लढलोय.
बघितलं ना व्हिडिओ आहे, त्यामुळे काय?
हे वकीलच व्हायला पाहिजे.
म्हणजे काय?
हो चला. पाहुण्याचा प्रश्न.
भारतीय जनता पार्टी.
या अध्यक्ष.
अरे काय?
ए बुके घ्या.
हळू हळू हळू.
नाही त्याच्या.
बसवा खुर्चीवर बसवा. झाले झाले.
बसा. चला, बसा.
खुर्चीत बसवा.
Yes, शुभेच्छा. धन्यवाद. चला.
चला चला.
चला.
साठे ना?
आता कोण राहिले?
साठे.
नाही नाही काय
ए अरे बुके मागवा की. ये काढ मला ते फोन करत आहे.
शुभेच्छा हो.
शुभेच्छा वाढदिवसाच्या.
संकेत. हा, आता घ्या फोटो. साठे खुश आहे ना? अरे काय? ओके. चल.